नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे आज सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळाला आहे चार हजार एकशे सदोतीस, कमीत कमी भाव मिळाला आहे दोन हजार पाचशे, तर सरासरी भाव मिळाला आहे चार हजार. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे आज सोयाबीनला आवक होती पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव होता पाच हजार पाचशे पन्नास, कमीत कमी भाव होता पाच हजार पाचशे पन्नास, तर सरासरी भाव होता पाच हजार पाचशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे एकूण हरभऱ्यासाठी आवक आली होती दहा क्विंटल. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे कापसाला जास्तीत जास्त भाव मिळाला आहे सात हजार दोनशे, कमीत कमी भाव मिळाला आहे सात हजार एकशे तीस, तर सरासरी भाव मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे कापसाची एकूण आवक आलेली होती एक हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे तुरीला आज जास्तीत जास्त भाव मिळाला आहे सहा हजार सातशे. कमीत कमी भाव मिळाला आहे सहा हजार पाचशे पस्तीस, तर सरासरी भाव मिळाला आहे सहा हजार सहाशे एक्केचाळीस. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथे तुरीची एकूण आवक होती एकोणसाठ क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या एकमेव बाजारभाव माहिती देणाऱ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.